नमस्कार मित्रांनो, तर आज जायचं होतं आपल्याला वाशिमला, तर आपण वाशिमला आलो. हे जे तुम्हाला किल्ल्यासारखं दिसत आहे मित्रांनो, हे आहे तिरुपती बालाजीच्या मागचा भाग मित्रांनो, मंदिराच्या मागचा भाग. तर आपण आता वाशिमला आलो मित्रांनो. हे बघू शकता स्टेडियम आहे याच्या मागे आणि समोर दुकान बसलेली आहेत. आपल्याला वाशिमला यायचं कारण हेच की आज जायचं होतं आपल्याला लेडी हार्डिंगला. लेडी हार्डिंगला जायचं आहे तर माझ्या भाचीचा दाखला आणायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही आलो आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण आलो वृंदावन पार्कच्या रस्त्याने. आता वृंदावन पार्क आहे इकडे, इकडे वृंदावन पार्क आणि सरळ मित्रांनो आहे आपलं लेडी हार्डिंग. सरळ सरळ जातोय मित्रांनो आपण लेडी हार्डिंगकडे. आता जवळच लेडी हार्डिंग हॉस्पिटल येणार आहे. खूप मोठं हॉस्पिटल आहे मित्रांनो. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपल्या चॅनलवरती मित्रांनो शेतीशी रिलेटेड, माणुसकी, संस्कृती आणि गावजीवन व्लॉग टाकल्या जातात. हे बघू शकता मित्रांनो, आलो आपण. किती सुंदर हॉस्पिटल आहे मित्रांनो आणि इथे गव्हर्नमेंट कॉलेज सुद्धा आहे मित्रांनो. याच्यामध्ये आम्हाला विनंती अर्ज घ्यायचा होता, तर समोरच हॉस्पिटलच्या एक झेरॉक्सचं दुकान आहे, तर झेरॉक्सच्या दुकानमध्ये आलो आम्ही. तिथे विनंती अर्ज घेतला आणि आम्हाला दाखला मिळाला मित्रांनो. इथं आम्ही लॅमिनेशन करायसाठी आलो. लॅमिनेशन करून आमचं काम झालं. जय गौ माता. इथे हे परत आता स्टेडियम समोरून जातोय आम्ही. जिल्हा क्रीडा संकुल वाशिम. खूप सारी दुकानं आहे त्याच्या समोर. कसं आहे आमचं वाशिम, वाशिमचं स्टेडियम कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बस स्टँड, बस स्टँडच्या समोरून जातोय आता आपण. ॲटो वगैरे आहेत तिथे खूप सारे. इकडे जाणारा रोड जातो अकोला नाक्याकडे, मालेगावकडे जातो रोड तो. मित्रांनो हे बघा पोलीस स्टेशन. हा रोड बनवणं चालू आहे आता. हे आहे आमच्या गावचं पोस्ट. तिथे ऑटो थांबतात आमच्या गावचे. हे आपण आलो आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये. मित्रांनो आता आम्हाला इथून परत पलीकडच्या साईडला जावं लागलं आम्हाला.
इकडे दुकान होतं या रोडनं आपण जा येऊ लागलो ना बघा.
इकडे देवीचं मंदिर आहे, हे देवीचं मंदिर. आणि बघू शकता मित्रांनो, या सरळ रोडने आलो परत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये. मित्रांनो या साईडला बघू शकता राणी लक्ष्मीबाई कन्या शाळा आहे, स्पेशल मुलींसाठी शाळा आहे ती. आता लागली होती जोराची भूक. मग काय काका म्हणत चाल काहीतरी खाऊ. मी म्हटलं चला काका बरं खाऊ काहीतरी. थांबलो आम्ही श्री साईनाथ पावभाजी पुलाववर. मग काय काय खायचं म्हटले तर मग म्हणले नूडल्स घ्यावं म्हटलं. मग 2 नूडल्स प्लेट सांगितल्या. थोडंसं थांबावं लागलं आम्हाला, वेट करावं लागलं. समोर बघू शकता कोकोनट नारळाचे हे आहेत दुकानं खूप सारे. त्याने मित्रांनो बघू शकता कसे बनवत आहे नूडल्स. मग काय, 2 नूडल्स रेडी खाल्ले. चलो काका खाओ. काय माझी गरम प्लेट होती, म्हटलं थोडंसं थांबव नंतर खाव. नंतर खाल्ली. चला मग आता घराकडे निघलो. आता बघू शकता इकडे ट्रॅव्हल्स आहेत खूप साऱ्या उभ्या. मग काय, आता आलो इकडे आम्ही टेकडीवर. आता वाशिममधून जाणार. आता याला म्हणतात जुनं वाशिम, जे इकडं जुनी नगर परिषद आहे या साईडला.
डबल लॅमिनेशन करून घेतलं तिथं काय हो करा.
हे इकडे जुनी नगर परिषद. हे मित्रांनो आलो आम्ही आता गल्ली बोळ्यातून जात आहो घराकडे.
उडी मारला खाऊन काय झालं? उडी मारू लागला म्हणलं जरा खाऊन जाऊ
मी आलो इकडं मंदिर आहे इथे,
पावसामारी.
संत सावतामाळी
अंबिका
विठ्ठलाचं मंदिर आहे. इकडे अमर डीजे, वाशिमचा डीजे.
हा.
आणि इकडे भीमनगर. हे आता रोडने जातो. इकडे समोर महादेवाचं मंदिर आहे आणि इकडे लेफ्ट साईडला चामुंडा माता मंदिर आहे. तर हा आहे केकतउमरा रोड, निमजगावहून आपण घरी जात आहोत. हे पूल आहे हिंगोली हायवे. तर आपण आता आपल्याला सगळे आता गावाकडून जाताना सर्व शेतच दिसणार. बघू शकता शेत. मी आणि काका, स्प्लेंडर आपली गाडी रस्त्यानी. हे बघा इकडे स्प्रिंकलर चालू आहेत शेताला पाणी देणं. हे बघू शकता दुर्गा माता देवस्थान केकतउमरा, माळावरची देवी म्हणतात याला. आणि आता येतो आपण, हा आहे पूल. आता याच्यावरून जाते रेल्वे. तर आमच्या गावामध्ये रेल्वे स्टेशन सुद्धा आहे. हे पुलाच्या खालून जातो आता आम्ही. ती हे बघा कैची पूल, आमच्या गावात कैची पूल सुद्धा आहे. गाडी अशी सन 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 पिरी पळत आहे. आता पलाटवर आलो, मग आलं गाव. आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.